नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादीचे मोठे नेते, अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांना कोर्टाने मोठा दणका दिला आहे. म्हणजे करुणा मुंडे यांच्या बाजूने आधी आधीच्या कौटुंबिक न्यायालयाने दिलेला निकाल या माझगावच्या सत्र न्यायालयाने कायम ठेवला आहे. करुणा शर्मा मुंडे हे आपल्या पत्नी नाहीत, हा धनंजय मुंडे यांचा दावा कोर्टाने फेटाळला आहे. याआधी वांद्रेच्या कौटुंबिक न्यायालयाने या प्रकरणात करुणा यांना दोन लाख रुपये दरमहा पोटगी द्या असा निकाल दिला होता. त्याविरोधात धनंजय मुंडे यांनी वकील अपील केलं होतं, त्याला आव्हान दिलं होतं आधीच्या निकालाला. ते माझगावच्या माझगावच्या कोर्टात याच्यावर सुनावणी झाली. त्यात आलेल्या या निकालाने मुंडे यांना हा मोठा झटका आहे. म्हणजे मुंडेंचा म्हणणं असं, युक्तिवाद असा आहे की आपण लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होतो, लिव्ह इन रिलेशनशिप, पत्नीचा दर्जा द्यायला ते तयार नाहीत. त्यामुळे त्यांचं म्हणणं असं होतं की बा आपलं अधिकृतपणे लग्न झालेलं नाही, तरी सुद्धा असं असलं तरी करुणा शर्मा यांचा यांच्यापासून झालेल्या दोन मुलांचा दोन मुलांची जबाबदारी घ्यायला आपण तयार आहोत असं त्यांनी कोर्टात मान्य केलं. कोर्टाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या आणि आधीच्या कोर्टाचा म्हणजे कौटुंबिक न्यायालयाचा निकाल कायम ठेवला आहे. त्यामुळे करुणा शर्मा यांना दरमहा दोन लाख रुपये पोटगी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. अर्थात या निकालाच्या विरोधात अपील म्हणून धनंजय मुंडे हायकोर्टात जाऊ शकतात. करुणा शर्मा यांची जास्त पोटगी मिळाली पाहिजे अशी मागणी आहे. त्यांचं म्हणणं आहे की बाबा या पोटगीत घर चालवणं अवघड आहे, माझा खर्च जास्त आहे, त्यामुळे जास्त पोटगी मिळाली पाहिजे अशी सुरुवातीपासून त्यांची मागणी आहे.
म्हणजे हे जे हाय हाय प्रोफाईल हा जो वाद आहे त्या वादात एक मोठा निकाल आला आहे. त्यामुळे मुंडेंचं करिअर अडचणीत तर आलंच आहे, पण या प्रकरणात न्यायालयाने दिलेला निकाल मुंडे स्वीकारतात की हायकोर्टात जातात ते पण पाहायचं जातं. नमस्कार.